ऐतिहासिक दौलताबाद जिल्हा परिषद शाळेच्या निजामकालीन इमारतीची सध्या दुरवस्था झाली आहे. यामुळे शाळेची लवकरात लवकर दुरुस्ती करावी अशी मागणी आता होत आहे. दौलताबाद माळीवाडा रस्त्यावर असलेल्या निजामकालीन शाळेची स्थापना एकोणावीसशे पस्तीसला झाली असल्याचे नोंद आहे. परिसरातील त्या काळी एकमेव ही शाळा होती. शिक्षण घेण्यासाठी परिसरातील वीस ते पंचवीस गावातील शेकडो विद्यार्थी या ठिकाणी येत होते. ही शाळा केंद्र असून या शाळेअंतर्गत दौलताबाद, अब्दीमंडी, माळीवाडा, शरणापूर, केसापुरी तांडा, केसापुरी गाव, रामपुरी, करोडी, वंजारवाडी, धरमपूर, शिरासमाळ या गावाची उर्दू आणि मराठी शाळा आहे. जुन्या निजामकालीन इमारतीला नऊ खोल्या आहेत. ही अनेक वर्षांपासून बंद पडलेल्या आहेत. काही वर्षांपूर्वी या इमारतीची संवर्धन करून डागडुजी करण्यात आली होती. मात्र आता या इमारतीची दुरवस्था झाली आहे. इमारतीच्या खोल्यांच्या खिडक्या देखील तोडून नेण्यात आल्या आहेत. तसेच दरवाजे देखील या ठिकाणी नाही. आता लोकांनी चक्क शौचालयाचा वापर देखील सुरू केला असल्याचं दिसून येत आहे. तर दारूच्या रिकाम्या बाटल्या आणि कचरा या ठिकाणी पडलेला आहे. शाळेच्या दक्षिण भागामध्ये चार खोल्या, यानंतर त्याच्या बाजूलाच सहा खोल्या आणि पूर्वेला असलेल्या इमारतीमध्ये दोन खोल्या आणि त्याच्या बाजूला तेरा खोल्या आहेत. त्यापैकी दोन ते तीन खोल्यांमध्ये विद्यार्थ्यांना शिक्षण दिलं जातं. पश्चिम बाजूला दोन खोल्या आहेत, त्यामध्ये एक ऑफिस आणि एका खोलीमध्ये शाळा आहे. यापैकी दहा खोल्या बंद असल्याने विद्यार्थ्यांना देखील शिक्षण घेताना अडचण निर्माण होत आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली आहे. यामुळे मुलांच्या आरोग्यासाठी हे धोकादायक ठरू शकते असे म्हणत संबंधित विभागाने याकडे लक्ष देऊन इमारतीची डागडुजी करण्याची मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. Javed Shaikh, M C N news, Daulatabad.